तमाम आदिवासी बांधवांना मी सांगू इच्छितो की आपण या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करण्यासाठी नाही आलो तर आपण न्याय मागण्यासाठी आलो आहोत नाही कुणाकडे मागायचा असतो का ज्या लोकांना माहीत असतं अन्याय झालेला आहे पण तिथे न्याय देऊ शकत नाही परंतु कायद्याच्या चौकटी सगळे अधिकार त्यांनाच असतात त्यांच्याकडे आपण न्याय मागायला आलो हो। आहोत मित्रांनो दोन तीन दिवसापूर्वी अशीच घटना घडली आणि देवगाव या ठिकाणी आज क्रांतिकारक आहेत राघोजी बांगरे यांचं भारतातलं नव्हय तर जगातलं पहिलं स्मारक पाडण्याचं काम या राजूर मधल्या काही लोकांनी केलं मी राजूर पोलिसांना आवर्जून सांगतो मी आरोप राहूरच्या काही लोकांवर असा करतो की सदर जे काही गुन्हेगार आहेत ते पोलिसांना माहीत आहे परंतु लागेबंद असल्यामुळे त्यांना नोटीस देऊ शकत नाही त्यांच्याकडे बघू शकत नाही ही फार मोठी शोकांतिका आहे मित्रांनो राघोजी बांगरेंचं स्मारक त्यांनी पाडलं तर पाडलं आमच्या राघोजी बांगरेंना कुठं ठेवलं खोऱ्यामध्ये खुलीमध्ये नेऊन टाकलं ही कोणती मानसिकता आणि तुम्हाला अधिकार दिला कोणी सांगायचंय मित्रांनो दोन मिनटे लक्ष द्या उद्या जर बी आमदार झाले तर सोनेचा पुतळा बसवतील अमित बांगरी आमदार झाले तर चांदीचा बसवतील आणि मी जर आमदार झालो तर अरे लोकांची आदर करायला शिका हेच लोकांना सांगितलं पाहिजे मित्रांनो या सर्व गोष्टी गोष्टी होत असताना मला या ठिकाणी आवर्जून सांगावाशी वाटतात पोलीस बांधव एक नम्रतेची विनंती आहे आम्ही संयमा घेतोय संयमाला सांगतोय या मागील जो कोणी सूत्रधार असेल त्याला एवढ्या आठ दिवसात जर तडीपारची नोटीस निघाली नाही तर त्याला आम्ही नागड करून आमच्या राघोजी मांद्र्यांना फार हलक्या घेऊ नका अरे त्यांनी काय गुन्हा केलाय जगातला पहिला पुतळा फाटण्याचा गुन्हा केलाय ही साधी सुधी गोष्ट नाही एवढं हलक्या घेऊन जमणार नाही या आपल्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी एक तासापूर्वी लाईव्ह येतात आणि सांगतात तेव्हा बिचारा ठिकेवर गुन्हा दाखल झाला ही शोकंती काय काय गरज आहे त्यांचं संतोन करण्याची आणि एक तासात लगेच दुसरा सामान जुटतो आणि सांगतो अॅड्रॅसिटी मागे घ्या नाही तर आम्ही अकोले बंद ठेवतो या सर्व काही गोष्टी होतात हे चालून भुजून आणि मताने होत आहेत आदिवासी समाजाला एकत्र येऊ द्यायचं नाही आदिवासी समाजात खूप वाढायची मतांच्या राजकारणासाठी आपल्या पोळ्या भागायच्या आणि या सर्व गोष्टी होत असताना आमच्या क्रांतिकारकांच्या विचारांना कुठंतरी एका कोपऱ्यात नेऊन ठेवायचं हा प्रकार या ठिकाणी चालू आहे हे सर्व जर थांबायचं असेल या एवढ्या मोठ्या संख्येने आपण आज आलो आहोत परंतु आठ दिवसाचं याचा सूत्रधार जर अटक झालं नाही तर याच्यापेक्षा मोठा लढा आपल्या सर्वांना या ठिकाणी उभा करावा लागेल आणि त्यासाठी सर्व बंधांना एकत्र यावं लागेल पुत्राची विटंबना होत असताना मी स्वतः तक्रार आहे मी स्वतः फिर्याद दिलेली आहे आमच्या सर्व समाजाच्या वतीने मी मागणी अशी केली की कडकात कडक कारवाई झाली पाहिजे महापुरुषांची विटंबना होत असेल आणि त्यामध्ये जर आदिवासी समाजातील महापुरुषांची विटंबना होत असतील त्याच्यावर जर कडकात कडक कारवाई करायची असेल तर पोलीस प्रशासनानं स्वतःहून दाखल केली कारण त्यांना जरी कोणी सांगितलं करू नका तरी ते चौकटी त्यांनी पीच लागेल त्यानुसार दाखल झालेली आहे समोर येऊन सांगावत का अॅट्रॉसिटी का दाखल झाली सगळं करायचं काम आमचे लोकप्रतिनिधी करतात ही फार मोठी शोकांतिका आहे मित्रांनो ते हे पण सांगतात की अमक्यावर खोटी ऍट्रॉसिटी दाखल केली तमक्यावर खोटी ऍट्रॉसिटी दाखल केली बाजीराव वराडीवर खोटी ऍट्रॉसिटी दाखल केली अरे बाजीराव वराडीवर ऍट्रॉसिटी दाखल करायला मी होतो आणि लोकप्रतिनिधी सुद्धा होते हे मला कंत्याला सांगू असं वाटतं म्हणजे मीडिया समोर येऊन बहुजन समाजाला वेगळं सांगायचं आणि आदिवासी समाजाला येऊन वेगळं सांगायचं हे आपण सर्वांनी उघड्या डोळ्यांनी बघितलं पाहिजे आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो भारतातला नाही पहिला पुतळा पाडण्याचं पाप या ठिकाणी घडलेलं आहे आणि जे कोणी दोषी आहेत त्या दोषींना मी पुन्हा एकदा सांगतो जे कोणी नवले ठेकेदार आहेत आणि पांडे ठेकेदार आहेत मी पुन्हा एकदा समाजाच्या निदर्शनं जाणून देतो नवली नावच्या ठेकेदाराच्या नावावरती काम घेतलं पांडे नावाचा जो ठेकेदार होता तो गाईडलाईन करत होता आणि या सर्वांचं काम बघणारा जो कोणी संशयित आहे त्या संशयाचं नाव देखील मी आज जाहीर करतो संदीप बाळे नावाचा ठेकेदार संशयित आहे कामान मी सांगितलं तुम्ही दर विनंती कधीच चौकशी करा तुम्हाला दोन मिनिटात

तडीबारची कारवाई तर झाली नाही तर कोणत्या तडीपार करल ते सुद्धा नाही त्याची खबरदारी मात्र पोलिसांनी घेतली पाहिजे पुढचं काय होईल आपण जर म्हणजे पुढचा सांगितली तर त्यांच्या दारामध्ये दहा पोलीस बसतील कशासाठी त्यांना धक्का लागू नये परंतु समाज इकडं उपोषित रस्त्यावर मरला तरी चालल त्यांना त्याच्याशी काही घेणं देणं नाही मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो आपण सर्वांनी जागृत झालं पाहिजे आम्हाला बहुजन समाजावर अट्रॉसिटी करण्याची म्हणजे सत्ताहून जाणून म्हणून खोटी अट्रॉसिटी करण्याची काहीच गरज नाही मी पुन्हा एकदा सांगतो अखंड महाराष्ट्राचा कोलगाव आदरणीय राजे शिवछत्रपती राजे छत्रपतींच्या पुतळ्याच्या केसाला जरी कोणी धक्का लावला असता तर उद्या अखंड महाराष्ट्र बंद पडला होता मला अपेक्षित होत बहुजन समाजाचे सर्व नेते मंडळ एकत्र येतील आजच्या क्रांतिकारक राघोजी भाकरांची विटंबना झाली बंद ठेवतील त्याच्यासाठी ठेवलं नाही तर कशासाठी आमच्या बांधव का दाखल केली त्या सर्व बांधवांना सांगतो ज्या म्हणजे दोघांना चौकटीत गुन्हा दाखल झालाय त्या दोघांनी साधं एका कागदावर जर लिहून दिलं ना का आम्हाला अमक्या अमक्या माणसाला पुतळा पाडायला सांगितला त्या तुमच्या हा आदिवासी जमा शांत बसेल आणि ज्याचं जाऊन त्याच्या मारू लागल मान्य तुम्हाला समाजाची दिशाभूल करणं कुठेतरी थांबली पाहिजे सत्य परिस्थिती सर्वांच्या समोर आली पाहिजे ह्या सर्व गोष्टी होत असताना ज्या काही बहुजन समाजामध्ये चुकीचा जातो आजही आम्ही बहुजन समाजाचा आधार करत होतो आणि आयुष्यभर करत राहू कधीपर्यंत जोपर्यंत आमचा श्वास चालू तोपर्यंत आम्हाला सर्व महापुरुषांचा अभिमान आहे अभिमान आजही होता उद्याही राहील तो कायमस्वरूपी राहील राजकीय झेंडे राजकारणाच्या जागेवर सामाजिक आणि सलोखेच्या ठिकाणी आज सर्वच आदिवासी नेत्यांनी ने इथे अपेक्षित होतो का आले नाहीत कारण त्यांचे चालवणारे धनी वेगळे आहेत कोण हा गटाचा तू तो या गटाचा मला एकतर मी एकदम प्रामाणिकपणे सांगतो मित्रांनो आपल्या सर्वांचा रोष असताना देखील माझे आमदार सन्मान्य वैभव मित्रांनी देखील भूमिका घेतली होय माझ्या समोर अन्याय झालाय मी रस्त्यावर उतरणार आहे आम्ही भूमिका घेतली होय माझ्या समाजावर अन्याय झालाय मी देखील उतरणार आहे दे भूमिका घेतली होय माझ्या समाजावर अन्याय झालाय मी उतरणार आहे सर्व बांधवांनी दाखल घेतली ते आपल्या आप रस्त्यावर उतरलं पाहिजे नक्कीच राजूर मधील सर्व जाती धर्माच्या जा लोकांना देखील वाटलं की आपण देखील निषेध नोंदवला पाहिजे राजूर बंद ठेवलं आणि आपल्या सामील झाले कधी झाला कधी राजूर मध्ये जाती भेदभाद नाही झाला मग कसं होतं लोकप्रतिनिधी एक तासापूर्वी बोलतो अमक झालं आणि तिकडे लगेच बातम्या येतात आम्ही बंद करणार हे जास्त दिवस चालणार नाही ना जनतेने डोळ उघडून बघितलं पाहिजे पुन्हा एकदा सांगतो भारतातला नाही जगातला पहिला पुतळा पाडलाय मित्रांनो तुम्ही पुतळा पाडला कशासाठी पाडला तुम्हाला काम करायचं होतं काम करायचं नव्हतं लबाडांनो खोटे बोलू नका तुम्हाला चुकीच्या पद्धतीनं लोकांना पसरू राहिले त्यांनी कोणता तरी दुसरा पुत्र आणलाय अरे दादांनो तुम्ही जर हा पुतळा बसवला हा पुतळा बसवला संपूर्ण देशाला माहिती आहे राघोजी भांगरेची प्रतिकृती या पद्धतीने राघोजी भांगरे असे दिसत होते आणि जर तुम्ही दुसरा पुत्र आणला तर मग येणाऱ्या मुलीने कोणते राघोजी भांगरे समजायचे हे राघोजी भांगरे की हे राघोजी भांगरे मग आमच्या अस्तित्वाला जर प्रश्न निर्माण होत असेल तर आम्ही रस्त्यावर आलं पाहिजे आणि न्याय मागितलं पाहिजे मित्रांनो मी पुन्हा एकदा सांगतो पोलीस प्रशासनाला आपण आज संध्याकाळपर्यंत दहा संशोधनांची नावं द्यायची त्या संशोधांना जर कार्यवाही केली नाही आणि त्या चौकशी काही आलं नाही तर जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावर कार्यवाही होईल त्या ज्या दोषींच्या पालकांनी देखील आमची भेट घेतली त्या पालकांना आम्ही नम्रपणे सांगितलं त्या ठिकाणी शुशोभीकरणाचं काम चालू आहे त्या कामामध्ये पुतळा गाळायचा किंवा चौथर हलवायची अशी कुठलीच बाब नाही कुठलीच बाब नसताना हे जर सर्व जाणीवपूर्वक होत असेल तर तुम्ही त्यांना सांगा तुम्ही कुणाचं तरी नाव घ्या त्यांच्या मागे आम्ही उभं राहू कुणाच्या मागं नवले आणि पांड्याच्या मागं त्यांनी नाव सांगितलं पाहिजे की हा पुतळा कुणी हलवायला सांगितला जर आदेशच गेलं नसता तर पुतळा कदापि इंचा देखील मागे हल्ला नसता आणि जोपर्यंत नाव पुन्हा येत नाही तोपर्यंत होत राहील हा तुम्ही भारतातला नवीन जगातला पुतळा पडला आहे आज छोट्या संख्येने आलो उद्या जर महाराष्ट्रात पोहोचला तर त्याला जो राहील

म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान मनमोहक वस्त्रालंकार वाजवी किंमत आणि विनम्र सेवा सहावार साडी नववार साडी बनारसी सिल्क सुटिंग शर्टिंग मनसर टोपी टॉवेल शाल नॅपकिन फेटा इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली लग्न वस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न वस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग एक वेळ अवश्य भेट द्या खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य आमचा पत्ता शाखा नंबर एक श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर अगस्ती कॉम्प्लेक्स पहिला मजला बाजार तळाजवळ अकोले तालुका अकोले आणि शाखा नंबर दोन श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान भिंगारे गोडाऊन शेजारी दत्त मंदिर रोड कचेरी परिसर अकोले प्रोप्रायटर बेन के बंधू संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एक एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस